चिकन हे आजच्या काळामध्ये नॉनव्हेज प्रेमींसाठी एक अत्यंत आवडीचा पदार्थ बनला आहे. त्याची चव आणि सुलभ पचण्याची क्षमता लोकांना खूप भावते. लोक फक्त स्वादासाठीच नव्हे तर प्रथिने आणि पोषणासाठीही चिकनला प्राधान्य देतात. मात्र जेवणाच्या ह्या रोजच्या सवयीमध्ये काही वेळा अशा आरोग्याचे गुपित असते जे आपल्याला सतत लक्षात येत नाही. नियमित चिकन सेवन केल्याने काही गंभीर आरोग्याच्या जोखमी वाढू शकतात, ज्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. अलीकडच्या काळात युरोपमधून आलेल्या एका व्यापक अभ्यासाने चिकनच्या सेवनाबाबत नवे प्रश्न उपस्थित केले आहे. जवळपास 4000 प्रौढ व्यक्तींवर करण्यात आलेल्या ह्या दीर्घकालीन सर्वेक्षणात त्यांच्या दैनंदिन आहारापासून ते जीवनशैली आणि आरोग्याच्या सवयींपर्यंत अनेक घटक तपासले गेले. सहभागी लोक किती प्रमाणात मांस खातात आणि नेमकं कोणत्या प्रकारचं मांस जास्त खातात याची सविस्तर नोंद करण्यात आली. ह्या डेटा विश्लेषणानंतर असे लक्षात आले की आठवड्यामध्ये अनेक वेळा चिकन खाणाऱ्यांमध्ये पोटाशी संबंधित कॅन्सरचा धोका तुलनेने अधिक आढळतो. मित्रांनो, ह्या अभ्यासातून उघड झालेली आकडेवारी चिंताजनक आहे. विशेषतः जास्त प्रमाणात चिकन खाणाऱ्या व्यक्तींमध्ये gastrointestinal कॅन्सरची शक्यता जास्त असल्याचे दिसून आले आहे. काही रुग्णांमध्ये हे आजार इतके तीव्र स्वरूपात विकसित झाले की त्यातून मृत्यू देखील झाले. संशोधकांनी स्पष्ट केले की हे निरीक्षण चिकन खाणे धोकादायक आहे असे सूचित करत नाही, परंतु प्रमाणाचे महत्त्व अधोरेखित करते. अनेकदा लोक चव आणि पोषणाच्या नावाखाली सेवनाचे प्रमाण नियंत्रणात ठेवत नाही आणि यामुळे आरोग्यावरील दबाव वाढू शकतो. याशिवाय ह्या संशोधनातील आणखी एक ठळक निष्कर्ष म्हणजे पुरुषांमध्ये धोका तुलनेने अधिक असल्याचे दिसून आले. पुरुष जेव्हा आठवड्यात वारंवार मोठ्या प्रमाणात चिकन सेवन करतात तेव्हा त्यांच्यात कॅन्सरमुळे मृत्यूचा धोका दुप्पट वाढू शकतो असे अभ्यासक सांगतात. कमी प्रमाणात चिकन खाणाऱ्या लोकांच्या तुलनेमध्ये जास्त सेवन करणाऱ्यांमध्ये मृत्यूचा जोखीम तब्बल 27% जास्त नोंदवला गेला आहे. यावरून हे स्पष्ट होतं की फक्त काय खाल्ले जाते हे महत्त्वाचे नाही, तर किती खाल्ले जाते हे आरोग्य ठरवणारा अधिक मोठा घटक आहे. या निष्कर्षावरून सर्वात महत्त्वाचा संदेश असा की आहारामध्ये संतुलन राखणे हेच उत्तम आरोग्याचे मूलभूत तत्व आहे. चिकन पौष्टिक आहे, प्रथिनांनी समृद्ध आहे, पण त्याचे सेवन एका मर्यादेत राहणे आवश्यक आहे. आठवड्यात नियंत्रित प्रमाणात चिकन, त्याचबरोबर भाज्या, डाळी, मासे आणि इतर प्रथिनांचे स्रोत आहारात समाविष्ट केल्यास संभाव्य धोके खूपच कमी होऊ शकतात. आहारामध्ये विविधता आणि संयम ह्या दोन गोष्टी जाणीवपूर्वक पाळल्यास स्वाद, पोषण आणि आरोग्य तिन्हींचा परिपूर्ण समतोल साधता येतो. चिकन शिजवताना सर्वात मोठा धोका म्हणजे ते अत्यधिक तापमानावर किंवा खूप वेळ शिजवल्यावर होणारी रासायनिक प्रतिक्रिया. अशा परिस्थितीमध्ये मांसामध्ये म्युटेजन्स या नावाचे हानिकारक संयुग तयार होऊ लागतात. ही रसायने दिसत नाहीत, चवेतही फरक पडत नाही, पण शरीरात गेल्यावर ते DNAच्या संरचनेमध्ये क्षुल्लक बदल घडवू शकतात. हेच बदल कालांतराने पेशींमध्ये बिघाड निर्माण करतात आणि काही लोकांमध्ये कॅन्सरसारख्या गंभीर रोगांचे बीज पेरू शकतात.
त्यामुळे चिकन किती तापमानावर आणि किती वेळ शिजवले जाते याकडे काळजीपूर्वक लक्ष देणे अत्यंत गरजेचे ठरते. कोंबड्यांचे पोषण आणि वाढ जलद करण्यासाठी अनेकदा त्यांच्या खाद्यामध्ये विविध मिश्रणांचा वापर केला जातो. काही फॉर्म्समध्ये हार्मोन्स, कीटकनाशकांचे अंश किंवा इतर रसायने असलेले घटक चाऱ्यामध्ये मिसळलेले आढळतात. ही रसायने थेट माणसाच्या शरीरात प्रवेश केल्यावर हार्मोनल संतुलन बिघडवू शकते किंवा पेशींवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. अनेक अभ्यास असे सुचवतात की अशा प्रकारचे रासायनिक अवशेष दीर्घकाळ शरीरात साठल्यास कॅन्सरचा धोका वाढू शकतो. यामुळेच सुरक्षित, विश्वसनीय स्रोतांमधून मिळणारे चिकन वापरणे आणि त्याची योग्य स्वच्छता राखणे महत्त्वाचे मानले जाते. या विषयामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुरुष आणि स्त्रियांच्या शरीरात असलेले हार्मोनल फरक. संशोधनांच्या निरीक्षणांनुसार काही प्रकारचे कॅन्सर पुरुषांमध्ये तुलनेमध्ये अधिक प्रमाणात दिसतात आणि त्याचे एक कारण म्हणजे त्यांच्या हार्मोन्सचे वेगळे स्वरूप असू शकते. प्रयोगात्मक अभ्यासांमध्ये असे आढळले आहे की स्त्रियांमध्ये असणारा एस्ट्रोजन हार्मोन काही विषारी पदार्थांचे चयापचय जलद करतो, ज्यामुळे हानिकारक परिणाम होण्याची शक्यता कमी होते. म्हणजेच पुरुषांच्या शरीरात हा नैसर्गिक संरक्षक प्रभाव जसा नसतो तसा स्त्रियांमध्ये अधिक प्रमाणात दिसतो. या सर्व घटकांचा एकत्र विचार केला तर स्पष्ट होते की चिकन खाणे धोकादायक नाही, परंतु त्याच्या मागील पद्धती, गुणवत्ता आणि शिजवण्याच्या सवयी यांचा आरोग्यावर खोल परिणाम होऊ शकतो. ओव्हर कुकिंगमुळे बनणारी रसायने, चाऱ्यातील संभाव्य रासायनिक दूषण आणि पुरुषांमध्ये दिसणारा तुलनेने अधिक धोका हे सर्व घटक एकत्र आले की जोखमी वाढू शकतात. त्यामुळे संतुलित प्रमाण, योग्य स्रोत, योग्य तापमान आणि सुरक्षित कुकिंग पद्धती यांची काळजी घेतल्यास हे धोके खूपच कमी करता येतात. आरोग्य राखण्यासाठी जागरूकता, स्वच्छता आणि आहारातील विविधता हीच खरी गुरुकिल्ली आहे. शेवटी हे संशोधन फक्त आकडेवारी पुरते मर्यादित नाही, तर एक चेतावणी आहे नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी. विशेषतः सातत्याने चिकन खाणाऱ्यांनी आहारामध्ये विविधता राखली पाहिजे आणि मांसाचे सेवन योग्य प्रमाणातच केले पाहिजे. यामुळे आपल्याला चविष्ट जेवणाचा आनंद घेता येईल आणि त्याचबरोबर आरोग्याची जोखीम देखील कमी करता येईल. संतुलित जीवनशैली, नियमित व्यायाम आणि काळजीपूर्वक आहार या तिन्ही गोष्टींमुळे दीर्घकाळ निरोगी राहता येते. आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.